आम्ही जे तुमचं नेमाशक्ती हे प्रोजेक्ट वापरलं, याच्या अगोदर आम्ही मिलीबगसाठी अनेक प्रयत्न केले, परंतु जो मिलीबग आहे तो काय कंट्रोल होण्यासारखा आम्हाला वाटेना. आणि जे पण आम्ही प्रोजेक्ट वापरले याच्या अगोदरचे, त्याच्यापासून जो बी रिझल्ट आम्हाला पाहायला मिळाला त्याच्या तुलनेमध्ये आपलं जे नेमाशक्ती जे आहे याचे आम्हाला परिपक्व असे रिझल्ट भेटले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड तालुक्यात खेळदरी या गावी आलो असून आपण विनायक त्र्यंबक जाधव यांच्या द्राक्षे प्लॉटमध्ये आलेलो आहे. हा द्राक्षे प्लॉट थॉम्सन या व्हरायटीचा असून हा पूर्ण हार्वेस्टिंगला तयार झालेला आहे. या बागेमध्ये सर्वात मोठा जो प्रादुर्भाव होता तो खोडकिडी आणि मिलीबगचा होता आणि ह्या रोगासाठी विनायक सर हे फार त्रस्त झालेले होते. आमची भेट झाल्यानंतर आम्ही त्यांना नेमाशक्ती वापरावं असं सांगितलं आणि लॅब रिपोर्ट पण दिले. त्याच्यानंतर त्यांनी नेमाशक्ती कशा पद्धतीने वापरलं आणि द्राक्ष बागेमध्ये शंभर टक्के रिझल्ट मिलीबग आणि खोडकिडावरती कशा पद्धतीने आला आपण सरांकडून ऐकूया.
आम्ही जे तुमचं नेमाशक्ती हे प्रोजेक्ट वापरलं, याच्या अगोदर आम्ही मिलीबगसाठी अनेक प्रयत्न केले, परंतु जो मिलीबग आहे तो काय कंट्रोल होण्यासारखा आम्हाला वाटेना. आणि जे पण आम्ही प्रोजेक्ट वापरले याच्या अगोदरचे, त्याच्यापासून जो बी रिझल्ट आम्हाला पाहायला मिळाला त्याच्या तुलनेमध्ये आपलं जे नेमाशक्ती जे आहे याचे आम्हाला परिपक्व असे रिझल्ट भेटले. आणि जिथपर्यंत होता तिथून बी पाठीमागे त्यांनी रिव्हर्स असं कार्य दाखवलं आम्हाला. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना मी अशी एक विनंती करेन की मिलीबगसाठी आपण हे नेमाशक्ती हे जे आहे हे आपण अनुभवलं म्हणून सर्वांनी याचा योग्यशीर वापर करावा एवढी मी
तुमचं नाव सांगा सर.
मी विनायक त्र्यंबक जाधव.
Mobile number?
Mobile number माझा अठ्ठ्याण्णव दोनशे बत्तीस अठ्ठ्याण्णव एकशे एक्केचाळीस, राहणार खेळदरी, तालुका चांदवड.
बघा शेतकरी मित्रांनो, मिलीबग आणि खोडकिडावरती आपण सरांनी सांगितलं आहे की ती प्रभुत्वपणे रिझल्ट मिळाला. आणि एक गोष्ट सांगू इच्छितो का ही जमिनीची जी प्रत आहे ही पूर्ण मुरमाटी आहे.
आणि या क्षेत्रामध्ये त्यांनी एकरी एक किलो नेमाशक्ती आणि रिपीट डोस पंधरा दिवसांनी एक किलो दिला. त्यांचे रिझल्ट फार सुंदर वा आलेले आणि याच्यानंतर पण ऑगस्ट आणि ऑक्टोंबरमध्ये कंपल्सरी वापरणारे. खरड छाटणीला पण त्यांनी स्वतः ठरवलं का मी एक किलो खरड छाटणीला पण नेमाशक्ती वापरणार आहे. आणि आज पूर्ण जो प्लॉट दिसतो तो पूर्ण हार्वेस्टिंगला आलेला आहे. मण्यांची साईजसुद्धा सतरा प्लस असून पूर्ण कोटिंग आलेलं आहे आणि कुठे पण मिलीबगचा स्पॉट वगैरे किंवा चिवटपणा राहिलेला नाही. तर सर्वांना विनंती करतो का एक्सपोर्टसाठी कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आणि लॅब रिपोर्टमध्ये एकदम ओके आलेलं आहे, डिटेक्शन वगैरे कुठलंच दाखवलेलं नाही. तर विनंती करतो का एक्सपोर्टर जेवढे आपले शेतकरी असतील, मिलीबग आणि खोडकिडासाठी त्रस्त असतील, तर सर्वांनी नेमाशक्ती एकरी एक किलो वापरून परत पंधरा ते वीस दिवसांनी रिपीट डोस करावा ही विनंती करतो. माझा मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर चौदा एक्क्याण्णव बावन्न बावन्न. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.